तर विद्यार्थी मित्रो, आज आपण पाहणार ट्रायंगल म्हणजेच काय, त्रिकोण. आता तुम्हाला माहित आहे तिन्ही कोणांची बेरीज किती असते? 180 अंश. तर बघा, angle A, angle B, angle C is equal to 180 म्हणजेच 180. बघा, हा तुमचा त्रिकोण आहे, ह्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती असते? 180 अंश असते.
तर मग सर, तिन्ही कोणाची बेरीज 180 असते तर प्रूव्ह करून दाखवा.
तर पहा, हा काय आपला ट्रायंगल म्हणजे त्रिकोण आहे. आता बघा, आपण कलर दिले बघा, हा कलर आहे, तिन्ही अँगलला तीन कलर दिले आहे का नाही? तर आपण आता प्रूव्ह करून दाखवू आपण की तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश कशी येते. तर चला या पाहू आपण. आता हे अँगल दिले, आपण अँगल काय करू, कट करून घेऊ आपण. हा तिसरा अँगल आपला. आता हे जे अँगल आहेत आपले, आपण काय करू, स्ट्रेट अँगल म्हणजे सरळ कोण, याच्यावर आपण ठेवून बघू आपण. तर ठेवा, धरा बरं, पकडा बरं, एक पकडा एक. इकडून जवळ. तर पहा, आता हे एकदम परफेक्ट बसलेलं आहे. आता माहित आहे तुम्हाला सरळ कोणाची अंशाची बेरीज किती असते? 180 अंश असते. बघा, एकदम हे सरळ आलेलं आहे, म्हणजे आपला माहित आहे तिन्ही कोणाची बेरीज किती यायला पाहिजे? 180, म्हणजे 180 येते. आला काय तुम्हाला दिसतं का हे डी, अर्धा डी? ठीक आहे, झूम कर थोडं जवळ येऊन.